राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अनिल मालगे यांचा महाराष्ट्र प्रदेश महासचिव प्रकाश तायडे यांच्या मार्गदर्शनात काँग्रेसमध्ये प्रवेश. अकोला. अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अनिल मालगे यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश महासचिव प्रकाशभाऊ तायडे यांच्या मार्गदर्शनात अकोला पश्चिमचे लोकप्रिय आमदार साजिद खान पठाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा प्रवेश झाला. यावेळी काँग्रेसचे महानगर अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखेडे आणि महानगर उपाध्यक्ष कपिल रावदेव हे देखील उपस्थित होते. यावेळी अनिल मालगे यांचा काँग्रेसचे प्रदेश महासचिव प्रकाशभाऊ तायडे यांनी काँग्रेसची छापी घालून पक्षामध्ये प्रवेश दिला. महानगर उपाध्यक्ष कपिल रावदेव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. 24 वर्षांची निष्ठा. अनिल मालगे यांनी मागील 24 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये विविध पदे भूषविली आहेत. यामध्ये सेवादल महानगर अध्यक्ष, प्रदेश संघटन सचिव, ओबीसी विभाग महानगर अध्यक्ष आणि आता जिल्हा प्रसिद्धी प्रमुख या पदांवर ते कार्यरत होते. महानगरपालिका निवडणुकीचे लक्ष. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अनिल मालगे यांनी महानगरात पक्ष संघटन कसे वाढेल व जुने शहरात काँग्रेसचे अधिकाधिक नगरसेवक कसे निवडून येतील याबद्दल आमदार साजिद खान पठाण व प्रकाशभाऊ तायडे यांना विश्वास दिला. सोबतच जुने शहरात काँग्रेसमय करून दाखवू असे आश्वासनही त्यांनी दिले. प्रकाश तायडे यांनी यावेळी मत व्यक्त केले की अनिल मालगे यांची कार्यपद्धती आणि त्यांची असलेली पक्षनिष्ठा बघता त्यांचा पक्षाला नक्कीच सामाजिकदृष्ट्या व राजकीयदृष्ट्या जुने शहरात फायदाच होईल, अशी माहिती गणेश भुजबले यांनी दिली.